लगीन सराई सुरू झालेली आहे आणि आता आपल्या मराठी मनोरंजन विश्वात सुद्धा लगीन घाई सुरू झाली आहे. बरेच अभिनेते अभिनेत्री लग्नगाठी बांधताना दिसत आहे. तर आता लवकरच अभिनेत्री रेश्मा शिंदेसुद्धा लग्नबंधनात अडकणार असून नुकतंच तिचं पहिलं केळवण पार पडलंय. रंग माझा वेगळा मालिकेत रेश्मा दीपाच्या प्रमुख भूमिकेत दिसली होती. तर ती मालिका बरीच वर्ष सुरू होती आणि त्याचमुळे मालिकेतील सगळ्याच कलाकारांमध्ये खूप चांगली मैत्री निर्माण झाली होती. तर त्याच टीमने रेश्माचं पहिलं केळवण केलंय. रंग माझा वेगळा मालिकेतील दीपा कार्तिकची जोडीसुद्धा प्रेक्षकांना खूप आवडली होती. तर दीपा आणि कार्तिक म्हणजेच रेश्मा आणि आशुतोष खऱ्या आयुष्यात सुद्धा खूप चांगले मित्र आहे आणि हे दिसून आलं ते या व्हिडिओमधून. रेश्माच्या केळवणासाठी आशुतोषने तिला उचलून आणलंय. तर रेश्मासोबतचा फोटो शेअर करत आशुतोष म्हणतो की आमच्या हिचे केळवण. तर आता रेश्माची लगीन घाई सुरू झाली आहे. तर तुम्हाला तिच्या लग्नाचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर पाहायला आवडतील का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.